नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिठाचे मेदुवडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. उडदाच्या डाळीचे, रव्याचे मेदुवडे बनवले जातात, परंतु आज आपण तांदळाच्या पिठाचे दही मिक्स करून मेदुवडे बनवणार आहोत. आणि तुम्हाला खरं सांगू का, हे बनवलेले मेदुवडे बाहेरून एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात आणि तुम्ही ते पाहू शकता आतून एकदम हलके फुलके झालेले आहेत. तुम्हाला कुठेही आतमध्ये पीठ असं साठून राहिलेलं दिसत नाही, एकदम पोकळ आतून आणि एकदम हलके फुलके होतात. हे वडे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा स्नॅक्स म्हणून मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. चवीला अप्रतिम लागतात आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा एखादी चटणी बनवून किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबरही खाऊ शकता. बनवण्यासाठी तसा जास्त वेळ लागत नाही, पटकन बनवायचं म्हटलं तर झटपट होणारी अशी ही recipe आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ शिल्लक नसेल तर तुम्ही तांदूळ मिक्सरला बारीक करून ते पीठ चाळून घेऊ शकता. माझ्याकडे तांदळाचं पीठ होतं, ते एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर पाऊण वाटी त्यामध्ये दही घालायचं आहे आणि जिरे अर्धा चमचा घेतलेले आहेत, अद्रक थोडंसं किसून घेतलेलं आहे म्हणजे आल्याचे काप किसून घेतलेले आहेत आणि एक हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता आणि इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपल्याला इथे सोडा वापरायचा नाही किंवा इनो वापरायचा नाही किंवा आपण यामध्ये रवाही मिक्स करणार नाही. फक्त तांदळाचे पीठ आणि दही मिक्स करून आपण हे वडे बनवणार आहोत. आता तुम्हाला ग्लासच्या मापानं पाणी त्यामध्ये किती मिक्स करायचं ते सांगणार आहे. थोडं थोडं करून यामध्ये पाणी मिक्स करून पीठ छान असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. एक ग्लास त्यामध्ये पाणी मी सुरुवातीला घातलेलं आहे, थोडं थोडं करून आणि पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने किंवा फोर्कच्या साहाय्याने हे छान असं मिक्स करून घेऊ शकता, परंतु सुरुवातीला थोड्याशा गाठी होऊ नयेत म्हणून मी हाताने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि आपल्याला सैलसर आपण बेसनची पोळी किंवा डोसा उत्तप्पा बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, एक ग्लास त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, आणखी आपल्याला पाण्याची गरज आहे. पुन्हा मी एक ग्लास पाण्याचा भरून घेतलेला आहे आणि त्यातील पाव ग्लास पाणी पुन्हा मला हे पीठ भिजवण्यासाठी लागलेलं आहे. म्हणजे साधारणतः एक वाटी तांदळाच्या पिठासाठी सव्वा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. मग तांदूळ कसा आहे त्या प्रमाणात तुम्हाला किंवा तांदळाचं पीठ जसं आहे त्या प्रमाणात कमी जास्त प्रमाणात तुम्हाला पाणी लागू शकतं. यामध्ये आपण कोणतेही जास्तीचे मसाले काहीही त्यामध्ये घातलेले नाही. त्यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे दह्याचा जो स्वाद आहे त्यामुळे हे वडे जे बनवलेले आहे ते खूप छान लागतात. दह्यामुळे याला स्वाद छान येतो आणि दह्यामुळे पण ते हलके फुलके होतात आणि चवीला छान लागतात. तुम्ही इथे पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने आपल्याला ते पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला सव्वा ग्लास पाणी इथे पीठ भिजवण्यासाठी गरज लागलेली आहे.
हे जे तांदळाचं पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे ते आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मग मी एक पॅन घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे जे पीठ भिजवून घेतलेलं आहे ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पिठाचा छान असा गोळा होईपर्यंत म्हणजेच पीठ शिजेपर्यंत आपल्याला ते छान असं वाफवून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. जे काही मिश्रण आहे ते सर्व या पॅनमध्ये मी ओतून घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवरती हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर लो मीडियम फ्लेमवरती हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर सुरुवातीपासून शेवटपर्यंत हाय फ्लेमवरती जर शिजवलं तर ते खालून करपण्याची शक्यता असते आणि पीठ छान सर्व बाजूने एकसारखं शिजलं जात नाही. म्हणून साधारणतः मी अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवरती हे पीठ छान असं शिजवून घेतलं आणि पुन्हा लो मीडियम फ्लेम करून हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं गाठी झाल्यासारख्या तुम्हाला दिसत असतील, परंतु ते पीठ शिज शिजताना ते तशा गाठी झाल्यासारख्या दिसतात. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून सर्व बाजूने पीठ शिजलं जाईल या पद्धतीने आपण ते हलवून घ्यायचं आहे आणि पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. ज्यावेळी पीठ शिजतं त्यावेळी छान असा घट्टसर गोळा त्याचा बनतो आणि ज्यावेळी तो गोळा बनेल त्यावेळी आपलं पीठ शिजलेलं आहे असं आपण समजायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, सर्व छान असं मी मिक्स करून घेत आहे. हे पीठ शिजेपर्यंत एकसारखं आपल्याला पीठ हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने छान असं शिजलं जातं आणि खाली करपण्याची शक्यता असते, म्हणून एकसारखं पीठ छान असं आपल्याला हलवून घ्यायचं. एकसारखं फिरवत राहिलं की ते पीठही तळाशी चिटकत नाही किंवा करपत नाही. तुम्ही ते पाहू शकता, थोडाफार गोळा पिठाचा बनत आलेला आहे. आणखी थोड्या वेळासाठी आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः हे पीठ शिजण्यासाठी तीन मिनिट मला लागलेले आहेत. अजून थोडंसं पीठ शिजलेलं नाही म्हणून झाकण ठेवून मंद गॅसवरती मी पुन्हा त्याला वाफ देण्यासाठी ठेवलेलं आहे. तीन मिनटं झाल्यानंतर झाकण ठेवलेली आहे आणि पुन्हा एक मिनिटासाठी त्याला वाफ दिलेली आहे आणि मंद गॅसवरती वाफ दिलेली आहे. तुम्ही ते पाहू शकता. आता आपल्याला इथे पिठाचा गोळा झालेला दिसत आहे. आपलं पीठ शिजलेलं आहे. एकसारखा घट्टसर जर गोळा झाला की पीठ शिजलेलं आहे असं समजायचं आहे. पीठ छान असं शिजलेलं आणि हे झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि थोडंसं पीठ गरम आहे म्हणून मी झाकण ठेवलेलं आहे. पीठ शिजण्यासाठी साधारणतः पाच मिनिटं इथे लागलेली आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता एक मिनिटासाठी छान असं झाकून ठेवलं आणि पुन्हा मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पीठ तर शिजलेलं आहे, परंतु हे थंड झाल्यानंतर आपल्याला ह्याचे वडे बनवून घ्यायचे आहेत. पीठ हे थंड होण्यासाठी पसरून घ्यायचं आहे. गरम गरम जर पीठ आहे तोपर्यंत तुम-, तुम्ही त्याचे जर वडे बनवले तर वडे जास्त तेल शोषून घेतात, म्हणून हे पीठ जे आहे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतरच त्याचे आपल्याला वडे बनवायचे आहेत.
तुम्ही ते पाहू शकता, पीठ हे जे आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये आपल्याला आता स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्ये कोथिंबीर घातल्यानंतर पिठामध्ये हे जे कोथिंबीर आहे ते छान असे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडंसं मी अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे, कारण पीठ हाताला चिकटतं म्हणून थोडंसं त्यामध्ये तेल घेतलं आणि छान असं कोथिंबीर मिक्स करून घेतलेले आहे. पीठ तर आता पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि थोडासा तेलाचा हात घेऊन छान असे वडे बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला तेल असं लावायचं आहे. सर्व बाजूने तेल लावलं तर वडे थापत असताना ते हाताला चिटकत नाही. छान असा एक लहान आकाराचा गोळा घ्यायचा आहे, पुरीसाठी आपण जेवढ्या प्रमाणात घेतो, आणि अशा पद्धतीने मध्यभागी होल पाडून घ्यायचा आहे. तो गोळा चपटा केला, थोडंसं मध्यभागी होल पाडलं म्हणजे आपण मेदूवडे जसं बनवतो त्या शेपमध्ये बनवून घेतलेले आहेत. सर्व पिठाचे अशाच पद्धतीने वडे बनवायचे आहेत. आणि गॅसवर इकडे वडे बनवण्यासाठी घेतलेले आहे आणि गॅसवरती तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला थोडे मी वडे बनवून घेणार आहे आणि ते तळण्यासाठी ठेवणार आहे. एक इथे वडे बनवून घेणार आहे तोपर्यंत तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर आपल्याला हे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तेल तापले का नाही ते पाहण्यासाठी तांदळाच्या पिठाचा लहानसा गोळा मी त्यामध्ये टाकलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर जे वडे बनवून घेतलेले आहेत ते तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. मी चारच वडे यामध्ये घातलेले आहेत. तुम्ही जर तेलामध्ये जास्त वडे घातले तर ते एकमेकाला चिकटतात, म्हणून थोडे थोडे करून ते वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला हाय फ्लेमवरती तळायचे आहेत, नंतर आपल्याला लो मिडियम फ्लेम करून हे वडे छान असे तळून घ्यायचे आहेत. हे तांदळाच्या पिठाचे बनवलेले वडे एकदम कुरकुरीत होतात आणि आपल्याला हे हलकेसे ब्राऊन होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. त्यामध्ये दही दही मिक्स केलेलं आहे, त्यामुळे हे वडे हलके फुलकेही होतात आणि चवीलाही छान लागतात. वडे एका बाजूने भाजल्यानंतर आपल्याला ते पलटून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या बाजूने छान असे भाजून घ्यायचे आहेत. हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ते छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, एका बाजूने भाजलेले आहेत. आता आपण ते दुसऱ्या बाजूने छान असे हलका हलकासा सोनेरी तांबूस असा कलर येईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे वडे छान असे तळले जाते तोपर्यंत राहिलेल्या पिठाचेही अशाच पद्धतीने वडे बनवून घ्यायचे आहेत आणि हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण ते तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, वड्यांना छान असा कलर आलेला आहे. वडे छान असे तळून झालेले आहेत. आपल्याला हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला सर्व सर्व पिठाचे वडे बनवून घ्यायचे आहेत आणि ते अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. थोडे थोडे करून तुम्ही सर्व पिठाचे अशा पद्धतीने वडे तळून घ्या. तुम्ही ते पाहू शकता, त्याचा कलरच एवढा छान आलेला आहे आणि ते एवढे हलके झालेले आहेत आणि बाहेरून एकदम कुरकुरीत असे झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तांदळाच्या पिठाचे वडे नक्की बनवून बघा. हे मेदू वडे बनवलेले एकदम हलके फुलके आहेत आणि चवीला पण छान लागतात आणि बनवायला पण सोपे आहेत. मुलांना बनवून दिले तर स्नॅक्स म्हणून मुलं ते आवडीने खातील किंवा नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम हलके फुलके पोकळ मऊसूत असे वडे बनतात. तुम्ही ते पाहू शकता. तुम्हाला एक वडा मी आपण दा बघूया. आतून एकदम पोकळ आणि हलका फुलका असा वडा झालेला आहे आणि असे बनवलेले वडे जास्त तेलकटही होत नाहीत आणि खूप छान लागतात. मग तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता. खोबऱ्याची चटणी जर बनवली तर त्यासोबत खाऊ शकता. पुदिन्याची चटणी आहे त्यासोबत खाऊ शकता. हे तांदळाच्या पिठाचे मेदुवडे ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचे वडे नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. घरी असणाऱ्या साहित्यातच आणि बनवायला सोपे असणारे असे तांदळाच्या पिठाचे मेदुवडे ही recipe कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही recipe बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की हे मेदुवडे कसे झाले. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe खूप साध्या सोप्या पद्धतीने मी समजावून सांगितलेल्या आहेत आणि recipe बनवण्याच्या पद्धती एकदम सोप्या आहेत. आणि माझ्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe घरी असणाऱ्या साहित्यात आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेल्या असतात. तुम्ही recipe आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. तांदळाच्या पिठाचे वडे बनवत असताना तुम्ही दह्याचा नाही वापर केला तर तुम्ही हे पीठ पाण्यामध्ये भिजवून अशाच पद्धतीने वडेही बनवू शकता. ज्यांना दही आवडत नाही किंवा दही त्यामध्ये मिक्स करून वडे बनवायचे नाहीत ते पाणीही मिक्स करून हे वडे बनवू शकतात.